महाराष्ट्रातील पोलीस भरती तरुणांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील 14,294 पदांसाठी महाराष्ट्र सरकारनं अर्थात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी भरती होणार असल्याचं सुतोवाच केलंय. राज्यात 14,294 पोलीस भरती होणार आहे. यामध्ये बेरोजगार युवकांना नोकरीची संधी देखील यामुळे मिळणार आहे आणि युवकांसाठी हे एक आशेचा किरण आहे. कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सरकार अर्थात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा निर्णय क्रांतिकारी मानला जातोय. याचाच घेतलेला हा एक आढावा.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
आपण हा रिपोर्ट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की राज्यातील तरुणांना पोलीस भरतीमध्ये एक संधी निर्माण होते आणि पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची आणि मोठी संधी मानली जाते. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.